सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल नुकताच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या वतीने सौ.सुमनबाई गणपतराव जिरोनकर यांना देण्यात आला. याचेच औचित्य साधून सौ.सुमनताई गणपतराव जिरोनकर यांचा भव्य नागरी सत्कार जिरोनकर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. या भव्य नागरी सत्काराप्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात व ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले व या कार्यक्रमाच्या माध्यमातून वरदांचा सन्मान या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी समाजभूषण पुरस्कार प्राप्त सौ.सुमनताई जिरोनकर यांना गावकऱ्यांनी अभिनंदनपर सन्मान व शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा संत बाबाजीच्या हाताने, गुरुद्वाराचे अध्यक्ष सरदार गुरुबचन सिंगजी महाराज यांच्या हाताने व मान्यवरांच्या हाताने या ठिकाणी सत्कार घेण्याचं एक नियोजन केलेलं आहे. तसेच आमच्या गावातील काही यासाठी आपण सर्वजण आज एकत्र जमलो. संतांच्या आशीर्वादाने, गुरु महाराजांच्या आशीर्वादाने आपण बळ घेऊन कार्यक्रमाला फार मोठी शक्ती आपल्याला मिळाली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. मी प्रथमतः सर्व संतांचे, मान्यवरांचे नगरीच्या वतीनं, जिरोना नगरीच्या वतीनं
आहे की आमच्या तालुक्याच्या एक सुनबाई, खरं म्हणजे ह्यांना आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार, साहित्यरत्न पुरस्कार मिळालेला आहे. ते आमच्या तालुक्याचं भूषण आहे, कारण जिरोना हे गाव पूर्वीच आदर्श गाव आहे. कैलासवासी संभाजीरावजी जिरोनेकर साहेबांनी या गावामध्ये विचाराची पेरणी केली आणि त्या विचारातून प्रेरणा घेऊन या गावातील प्रत्येक नागरिक आदर्श जीवन जगतो. आणि त्यातलंच एक उदाहरण म्हणजे आदरणीय आमच्या भगिनी सुमनताई यांनी सुद्धा अत्यंत म्हणजे परिस्थिती सामान्य असताना सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या कविता लिहिल्या, साहित्यामध्ये वेगवेगळं काम केलं आणि समाजाला ह्या साहित्यातून दिशा देण्याचं काम आदरणीय आमच्या भगिनी सुमनताईंनी केलं आणि ते निश्चित आमच्यासाठी गर्वाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. आणि निश्चित आम्ही त्यांना पुढील आयुष्यासाठी अजून त्यांची अशीच प्रगती हो आणि त्यांनी एक चांगलं काम करून या जिरोना गावचं तसेच आमच्या उमरी तालुक्याचं, नांदेड जिल्ह्याचं नाव मोठं करावं हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
जे आदर्श गाव आहे जिरोना, ते आपण दत्तक घेणार आहात असं आपण आपल्या भाषणातून सांगलेले, काय सांगाल?
हे गाव आदर्श आहे, पण आदर्श असून या ठिकाणी दरडोई उत्पन्न अत्यंत कमी आहे. हे कमी राहण्यामागचं कारण आहे या ठिकाणी सिंचन नाही. या गावातले शेतकरी अत्यंत मेहनती आहेत, कष्टी आहेत, पण कष्टकऱ्यांची त्यांच्यामध्ये धमक आहे, पण त्यांना सिंचनाची सोय नाही, बारमाही पाण्याची व्यवस्था नाही आणि पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं या ठिकाणचं उत्पन्न अत्यंत कमी आहे. आणि म्हणून आमच्या संस्थेच्या वतीनं या गावाला आम्ही दत्तक घेऊन या गावामध्ये बारमाही सिंचन कसं होईल यासाठी जलतारा योजना येणाऱ्या मार्च पासून मे पर्यंत 3 महिन्यामध्ये आम्ही JCB देऊन या गावाला या गावकऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी जलतारा योजना राबवू. आणि आमचा प्रयत्न चालू आहे की बळेगाव बंधाऱ्यातलं पाणी जर आम्ही ह्या तळ्यामध्ये टाकलं तर ह्या तळ्यामुळं सुद्धा हे गाव पूर्ण सिंचनमय होऊ शकते आणि त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. निश्चित त्याला जरी त्या कामाला वेळ लागत असेल तरी जलताराला वेळ लागणार नाही आणि त्या जलताराच्या माध्यमातून हे गाव पूर्ण सिंचनमय कसं करता येईल. आणि या ठिकाणची युवकांची फळी आहे, आमचे उपसरपंच साईनाथ रावत आहेत, ते सगळे तरुण नाना एकत्र करून या गावचा कसा विकास करता येईल याचं नियोजन आम्ही निश्चित करू.
उद्योग क्षेत्राचं बोलायचं म्हणलं तर आपली गुळाची पावडर ही साता समुद्राच्या पार गेलेली आहे आणि युवकांना तुमचा आदर्श घेऊन उद्योग क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं पाहिजे का, काय सांगणार?
निश्चित आमच्या युवकांनी या ठिकाणी शिक्षण घेतल्याच्या नंतर नोकरीसाठी शिक्षण नसते, तर आपल्याला आदर्श जीवन जगण्यासाठी हे शिक्षण असते. आणि निश्चित या शिक्षणाचा फायदा आता AI तंत्रज्ञान पुढे निघालेलं आहे. या AI तंत्रज्ञानाचा वापर करून जर आपण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, शेतीमध्ये ह्या तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर आमच्या तरुणांना कुठं नोकरी करायची गरज पडणार नाही. स्वतःच्या पायावर ते अत्यंत चांगला व्यवसाय उभा करू शकतात, शेतीचं उत्पन्न चांगलं वाढू शकते. आज आमच्या भागातले अनेक तरुण एकरी 100 टन उत्पन्न काढायलेत आणि त्यांना एकरी जवळपास 2.5 लाख रुपये या ठिकाणी शेतीतून मिळालेत. जर एखाद्याकडे 5 एकर जमीन असेल तर त्याला वर्षाला 10 लाख रुपये या शेतीतून उत्पन्न मिळाले, मग नोकरी मागायची काय गरज पडणार आहे? आणि म्हणून आमच्या भागातल्या अनेक तरुणांनी आता प्रेरणा घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसाय करत आहेत, शेती करत आहेत आणि निश्चित ह्या गावच्या सुद्धा तरुणांना आम्ही एकत्र करून त्या पद्धतीनं ट्रेनिंग देऊन त्यांना या शेतीमध्ये सुद्धा उत्पन्न कसं वाढेल ह्याचं नियोजन आम्ही करणार आहोत. परत एकदा आमच्या भगिनी सुमनताईंनी या ठिकाणी अत्यंत चांगलं काम करून या साहित्यातून आणि कवितेतून जसं शाहीर अण्णाभाऊ साठेंनी समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी त्यांच्या पोवाड्यातून केलं, समाजाला जागवण्याचं काम पोवाड्यातून केलं, तसं आमच्या भगिनी सुमनताई आज कवितेच्या माध्यमातून, वेगवेगळ्या लिखाणाच्या माध्यमातून समाजाला नुसतं या ठिकाणच्या गोरगरिबाला दिशा देण्याचं काम आमच्या सुमनताई देत आहेत. त्यांच्या या कवितेतून अनेक मुली असतील.